नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
एकत्र यावे भंडारे. आमदार अमोल खताळ यांचे बंधू संदीप खताळ यांचा स्मृती दिन. धर्म हा केवळ देवाऱ्यात ठेवण्यापुरता नाही, तर तो अभिमानाने मिरवण्याची गोष्ट आहे. हिंदू धर्म टिकला पाहिजे यासाठी सर्वांनी एकत्र यावे. धर्म हा सर्वांसाठी आहे, त्यामुळे प्रत्येकाने धर्मरक्षणासाठी योगदान द्यावे असे आवाहन हिंदू कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांनी केले आहे. आमदार अमोल खताळ पाटील यांचे ज्येष्ठ बंधू संदीप खताळ यांच्या पाचव्या स्मृती दिनानिमित्त आयोजित कीर्तनकार बोलताना भंडारे महाराज म्हणाले की हिंदू धर्माच्या रक्षणासाठी या तालुक्यात देवाने आमदार अमोल खताळ यांना पाठवले आहे. हिंदू समाजात फूट पडली की त्याचा फायदा शत्रूंना होतो, म्हणून धर्मात कुठल्याही प्रकारची फूट न पाडता आपापसातील वाद घरातच मिटवा, कोर्ट कचेरीत नेऊ नका. घुलेवाडीत माझ्यावर धावून आलेले लोक हे हिंदूच आहेत, म्हणूनच घुलेवाडी ग्रामस्थांनी आणि आमदार अमोल खताळ यांनी एकत्रित बसून सर्व गुन्हे मागे घ्यावेत असे भंडारे महाराज हे बोलताना म्हणाले. यावेळी शिवसेनेचे जिल्हा संघटक विठ्ठलराव घोरपडे, शेतकरी नेते संतोष रोहम, भाजपचे ज्येष्ठ नेते भीमराज चत्तर इत्यादी उपस्थित होते.
आज आज माझे ज्येष्ठ बंधू स्वर्गीय संदीप भाऊ, ज्याला आम्ही प्रेमाने अण्णा म्हणायचो, अन्य म्हणायचो, आज त्यांच्या पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने ज्यांनी आपली कीर्तनरूपी सेवा दिली असे हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे महाराज, हरिभक्त परायण नवनाथ महाराज ज्यांनी गायक म्हणून आजच्या याला उपस्थिती राहिले असे हरिभक्त परायण गणेश महाराज गीते, हरिभक्त परायण ऋषिकेश महाराज शेटे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज शिंदे, पकवादक संदीपान गुरुकुलचे सर्व विद्यार्थी, विशेष आमच्या परिवारावर प्रेम करणारे सर्व स्नेहीजन, तसं या कार्यक्रमाला मी बोलणं उचित नाही. आमदार झाल्यापासून कितीतरी कार्यक्रमाला जातोय, बघतोय, पुण्यस्मरण पुण्यतिथीचे कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर असा एक दिवस नाही महाराज का तिथं आम्हाला आमच्या भावाची आठवण आली नाही.
माझ्या राजकीय घडामोडीमध्ये म्हणजे शालेय शिक्षणापासून माझ्या प्रत्येक निर्णय हा माझ्या भावाने घेतला होता आणि माझा आमदार होण्याचा निर्णय सुद्धा त्यांनीच घेतला होता. मला आठवतं, शाळेत दहावी झाल्यानंतर काय शिक्षण घ्यायचं, माझी इच्छा आर्ट्सकडे होती, परंतु त्यांनी मला सायन्सला जायला लावलं. साई इन्फोटेकच्या माध्यमातून कम्प्युटर व्यवसायात सुरुवात केली. आजूबाजूच्या परिसरातील ग्रामीण विद्यार्थ्यांना संगणकाचं ज्ञान मिळालं पाहिजे, आपल्या गावातील तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, उद्योजक म्हणून पुढे आले पाहिजे, यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले, खूप काही केलं. मित्रपरिवारांचा संग्रह त्याचा एक वेगळा होता. माझ्या प्रत्येक म्हणजे सांगायला महाराज, आमच्या दोन्ही तिन्ही भावांचे जे मुलांचे नाव आहेत हे सगळे नावं त्यांनी ठेवलेले आहेत. माझ्या मुलाचं हर्षवर्धन, राजवर्धन, यशवर्धन, हर्षवर्धन त्याच्या मुलाचं तनिष्का, मैथिली, हे सगळे नाव त्यांनी स्वतः ठेवले. काम करताना खूप त्याच्यामध्ये ऊर्जा होती. आणि तुम्ही जसं मगाशी कीर्तनात सांगितलं का काही गोष्टी परमेश्वराला आधीच करून घ्यायच्या असतात, परमेश्वराला माहिती होतं, त्यामुळेच त्यांनी हा एवढा मोठा पसारा, ही सगळी पेरणी माझ्यासाठी करून ठेवली. ही जी पेरणी केली त्या कम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून ज्यावेळेस माझं बी सी एसचं शिक्षण झालं तर मी पुढं नोकरीचा विचार करत होतो, त्यांनी मला सांगितलं नाही आपण सायबर कॅफे चालू करू. दोन हजार तीन मध्ये गाळा त्यांनी बघितला, कम्प्युटर त्यांनी बघितलं, फक्त गल्ल्यावर मला बसवलं. त्यावेळेस सुद्धा तो माझ्या पाठीशी ठाम उभा राहिला. असे कुठलं क्षेत्र नव्हतं का जर त्याला एखादी कल्पना किंवा एखादी योजना सांगितली तर त्याची तो कल्पना अशा पद्धतीने मांडून ती घडवण्याचं काम करत होता. खूप जण काहीतरी त्याला चाणक्य म्हणायचे, कोण वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्याविषयी बोलायचे, पण मी जवळून बघितलं, आम्ही जवळून अनुभवले. कारण मित्रपरिवार असेल, नातेवाईक असेल, प्रत्येकाच्या कार्यक्रमाला सुखदुःखामध्ये जाण्याचा सुद्धा त्याचा नेहमी आग्रह राहायचा. छोट्या छोट्या कार्यक्रमाला सुद्धा तो इव्हेंटमध्ये करण्यात कन्व्हर्ट करायचा. म्हणजे इतकं त्यांनी अफलातून काम केलं. मधल्या कालावधीमध्ये कम्प्युटरचे साईन प्रोडक्टचं हायटेक इन्स्टिट्यूट झालं, त्या माध्यमातून त्याचा विस्तार वाढवला, पण तो शांत बसत नव्हता. रिस्क घेणं काय असतं हे मी जर शिकलो असेल तर हे त्याच्याकडून शिकलो होतो. आयुष्यामध्ये काही बरोबर येत नाही तुम्ही सांगितलं कीर्तनामध्ये, पण जेवढे काळ तुम्ही राहता तुमचं नाव या पृथ्वी तलावर टिकलं पाहिजे, नाव रूपाला कसं यायचं आणि आपल्या कल्पनेतून कसं पुढे जायचं यासाठी त्यांनी नेहमी प्रयत्न केले.
Sai Infotech, hi tech computer, नंतर त्याला शिक्षणाच्या शैक्षणिक विद्यार्थ्यांच्या ग्रामीण भागातल्या मुलं यायचे, त्यांचे सांगायचे की आमच्या नातवासाठी आम्हाला इकडून गावातून दहा किलोमीटर यावं लागतं, पाच किलोमीटर यावं लागतं. मग बचपन प्ले प्ले स्कूल म्हणून एक फ्रँचायझी घेतली. विशेष म्हणजे पहिल्याच वर्षी साडेतीनशे विद्यार्थी तिथं आपल्याला मिळाले. परंतु दुर्दैवाने आपण शिक्षण सम्राट नव्हतो, त्याला ते चालवताना खूप त्रास दिला गेला, त्रास झाला गेला आणि त्यातून तो कुठेतरी थोडा मार्ग परत त्यांनी बदलला. हे मार्ग बदलताना नेहमी त्याला माझा अभिमान राहायचा. मी पहिल्यापासून वेगळ्या विचारांनी वेगळ्या काम करत राहायचो. मी त्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये होतो. त्याच्या मित्रांना सांगायचा का माझा भाऊ विरोधात काम करतो, पण त्याच्यामध्ये जी धमक आहे त्याचा मला आनंद आहे. आणि हीच माझ्यासाठी खरी प्रेरणा आणि ऊर्जा राहायची का माझ्या मागे माझा मोठा भाऊ खंबीरपणे ठाम उभा होता. आणि ज्यावेळेस सात डिसेंबर दोन हजार वीस आमच्या खताळ परिवाराच्या आयुष्याच्या दृष्टीने अतिशय काळा दिवस म्हणता येईल, वाईट दिवस म्हणता येईल. त्या दिवशी कुठलंही काही हे नसताना सहा तारखेला संविधान दिनाच्या कार्यक्रमाची त्याची तयारी चालली होती. सकाळी सकाळी मला फोन आला, दवाखान्यात गेलो, भरपूर प्रयत्न आम्ही केले, परंतु परमेश्वराला ते मान्य नव्हतं. त्यानंतरचा जो काही प्रवास आमच्या आयुष्यामध्ये आमच्या कुटुंबातून एक व्यक्ती गेल्यामुळं जे काही आम्हाला भोगावं लागलं, जी उणीव झाली, त्यातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला खूप वर्ष गेले. आजही मी संगमनेरला असल्यावर म्हणजे स्टेजवर बोलतो म्हणून नाही, पण त्याचं दर्शन घेतल्याशिवाय मी घरातून बाहेर पडत नाही. एवढं प्रेम मला मिळालं राजकारणामध्ये. जर खरंच मी सांगतो, मी जर पुढं कुठं एवढी डेरिंग केली असेल किंवा एवढा पुढे गेलो असेल तर प्रत्येक वेळेस माझ्या पाठीशी तो ठाम उभा राहिला होता का तू लढत राह, एक दिवस तू काहीतरी वेगळं करशील. पण माझ्या मनात बी एक खंत आहे का त्यांनी जे एक छोटंसं स्वप्न पाहिलं होतं का मंत्रालयामध्ये त्याला काहीतरी कामाची आवड होती, कामाच्या आवडीमुळे त्याला मंत्रालयामध्ये काम करायची होती, पण तो गेल्यानंतर आज त्याच्या भावानी पहिल्या मजल्यापासून तर सहाव्या मजल्यापर्यंत त्या अमोल खताळवर खताळ परिवारावर प्रेम करणारी माणसं तिथं निर्माण केली. आज त्याचा आशीर्वाद नेहमी माझ्या पाठीचा आहे. ज्या दिवशी आज हर्षवर्धन असेल, हर्षवर्धन सोलापूरला सिव्हिल इंजिनिअरिंग करतोय, तनिष्का आठवीला आहे. जे कधी कधी त्या पोरांचा चेहरा पाहिला तर रडू माझ्यासाठी तसं आज खूप महाराजांनी सांगितलं का दोन दिवसापूर्वी, तर खरं ही एक खंत घरचे पंधरा दिवसापासून मला सांगत होते का कार्यक्रमाचा आहे. मी म्हणलो करू आपण करू, पण या राजकीय सामाजिक दगदगीमुळं कुठंतरी थोडं त्याच्याकडे माझं त्याच्याविषयी किंवा त्याच्या माझा हर्षू असेल, तनिष्का असेल यांच्याविषयी किंवा आमच्या ताई असेल यांच्याविषयी एवढं आम्हाला म्हणजे माझ्या मुलांपेक्षा मी शब्द दिला होता का माझ्या मुलाला एक वेळ मिळणार नाही, काही माझ्या दोन्ही मुलांना नाही, पण हर्षल आणि तनिष्काला मी ह्या आयुष्यामध्ये काही कमी पडू देणार नाही, ती जबाबदारी माझी आहे. त्यामुळं निश्चित आज माझ्या भावना बोलताना मी भरपूर कार्यक्रमाला आमदार झाल्यापासून रोजच दहा पाच कार्यक्रमांना जातोय, सप्त्यांना जातोय, पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाला जातोय, बोलतोय, श्रद्धांजली वाहतोय. परंतु ज्यावेळेस आज माझ्यावरतीच माझ्या घरातील कार्यक्रमाच्या प्रसंगाला व्यासपीठावर बोलायला लागलं त्यावेळेस खरंच आज माझ्याकडे शब्द नाही आहेत, म्हणजे काय बोलू काय बोलू नये. परंतु या निमित्ताने एवढंच आपल्याला सगळ्यांना सांगेल का मित्रांनो, कुटुंबातील व्यक्ती आपल्या कुटुंबातील व्यक्तीचं जाणं हे त्या कुटुंबासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या सगळ्याच गोष्टीसाठी खूप मोठा एक अडचण ठरत असतो. त्यामुळे सगळ्यांनी गुण्यागोविंदाने राहून आपल्या परिवाराची प्रगती करून पुढं कसं जाता येईल यासाठी सगळ्यांनी आपल्यातील छोटे मोठे गैरसमज असेल हे कुठंतरी कुठंतरी ठेवून पुढं गेलं पाहिजे. येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित मी संदीप भाऊच्या आशीर्वादाने प्रेरणेने, म्हणजे मला ज्यावेळेस मी आमदार झालो तर त्याच्या कितीतरी मित्रांचे फोन आले का आम्हाला कधीतरी खाजगीत संदीप भाऊ बसून सांगत होता का एक दिवस हा संगमनेरचा आमदार होईल याची मला खात्री आहे. त्यामुळं खरंच मला आज शब्द नाही आहे. आपण सगळे आज या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमासाठी आलात, आमच्या परिवाराच्या आजच्या या सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मी आभार मानतो, थांबतो. रामकृष्ण.
खास संगमनेरमधील हिंदुत्व टिकलं पाहिजे म्हणून संगमनेरकरांची सेवा करण्यासाठी भगवान श्री रामांनी पाठवलेलं एक परिवार, त्या परिवाराचं नाव खताळ परिवार आहे. मी जाहीर सांगतो की देवानं शब्द दिलेला आहे अमोल दादा, स्वतः देवाचा शब्द आहे की हा धर्म मी कधी संपू देणार नाही. मी का म्हणतो तुम्हाला हिंदू असल्याचा अभिमान वाटावा, कारण देवानं दिलेली गॅरंटी आहे. बाकीचे येतात जातात, हा हिंदू धर्म कधीच संपत नाही. संकट येतात याच्यावर पण संपत नाही. आणि त्याचं एकमेव कारण आहे जगाच्या बापानं दिलेली खात्री आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. जेव्हा जेव्हा धर्म संकटात येईल मी स्वतः रणांगणात उतरल, पण धर्म संपून देणार नाही. आणि त्याच्यामुळं देव काय करतो माहिती आहे का, योग्य वेळी धर्माची सेवा करण्यासाठी योग्य व्यक्तींवर जबाबदारी सोपवतो. आणि या संगमनेर तालुक्यातलं हिंदुत्व टिकवण्याची जबाबदारी त्या अमोलदादा खताळवर देवानं टाकली.
आणि अमोल दादाने कधी उभं राहून सांगावं की या संग्राम बापू भंडारेने माझ्याकडे रुपयाचं काम घेऊन आला म्हणून? कधी दादानं सांगावं की संग्राम बापू भंडारे माझ्याकडे रुपयाचं काम घेऊन आला. आम्हाला लय शिव्या बसतात कमेंटमध्ये, पाकिट पोचलं का, सुपारी घेतली का? अरे सुपारी घ्यायची असती तर मी दुसरीकडे गेलो असतो ना, याच्याकडे काय सुपारी द्यायला? अमोल दादा काय सुपारी देणार आहे? आम्ही अमोल दादांचं कौतुक यासाठी करतो, त्या बाबानं भगवी टोपी घालून हिंदुत्वाचा गजर केला. आणि माझ्या साधू संतांनी मला शिकवलंय, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे. माझ्या साधू संतांनी मला सांगितलं की बाबा तू सत्याचं काम करणाऱ्यांच्या पाठीशी उभा राहील ना तर तुला पुण्य भेटल, त्याचा काय फायदा होईल तोटा होईल तो भाग सोड, पण तुला पुण्य भेटल. तुका म्हणे सत्य कर्मावावे साह्य घातली अभय नरका जाणे. म्हणून मी जे तोप्याच्या तोंडावर जातो ना या हिंदुत्ववाद्यांसाठी, मी कधी यांच्याकडे माझं व्यक्तिगत काम घेऊन जात नाही हो, आजपर्यंत गेलो नाही ना पाकिटांना सुपारी. तसं जर केलं असतं तर मी स्विफ्टमध्ये फिरलो असतो का? आत्ता हे सगळे मला टोमणे मारायला लागले तेव्हा मी गाडी बदलली, ती पण ॲव्हरेज देणारी घेतली. म्हटलं मला ॲव्हरेजवाली द्या बाबा, मा पाकिट कमी, मला वाढवायचं नाही, पैसा वाढवायचा नाही, लोक मला म्हणाल तेवढे पैसे द्यायला तयार आहे, मी नाही करत. यांना माहिती आहे सगळ्यांना. मी म्हटलं मला जी गाडी जास्त ॲव्हरेज देईल ती द्या, ती घेऊ आपण. मग आम्हीच घरातल्यांनी सगळ्यांनी चर्चा करून गाडीची निवड केली, आता तिची जाहिरात नाही करत. आणि म्हणून या संगमनेर तालुक्याचे हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळ पाटील तीन दिवसात या आजच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे. तीन, मला तर धक्का बसला त्या दिवशी. मला म्हणे बापू ते रात्री कीर्तन कुठं का असं ना, सकाळचं कीर्तन संगमनेरमध्ये करायचं. म्हटलं दादा इतकं अचानक? म्हटलं काय करता ये, बाकीची कामं करता करता घरातलाच कार्यक्रम विसरून गेलो, घरातल्याच कार्यक्रमाकडे दुर्लक्ष झालं. आणि तीन दिवसात कुणाला तुम्हाला फोन आले का या म्हणून? तुमच्यापर्यंत बॅनर पो किती लोकांना फोन करणार? हे सगळे जे आले ना उत्स्फूर्तपणे आले. ते निमंत्रण द्यायचे असते आणि शक्ती प्रदर्शन करायचे असते तर मग जसं मागं ती तयारी केली होती शिंदे साहेब आले तेव्हा, तसं जरा कामाला लागून करता आलं असतं, पण नाही म्हटले परिवारात जास्त लक्ष नाही घालायचं. आज निलमताई म्हटल्या, म्हटलं दादा का नाही आले अजून कार्यालयात? म्हटले मतदारसंघातले माणसं आलेले आहे, त्यांची समस्या सोडवताय, तिकडं बसले बैठका करत.
निम्म्या रात्री काम घेऊन गेलं तर वो देणारा आमदार अमोलदादा खताळे. मग ते धर्माचा असू द्या, प्रपंचाचा असू द्या, ज्याने जनसेवेला आयुष्य समर्पित केलं ना, धर्म त्याची दखल घेणार. आणि धर्माचार्यांनी आजपर्यंत ज्या चुका केल्या ना त्याची पत्न भोगावं लागली आपल्याला मागच्या पंच्याहत्तर वर्षात. धर्माचार्य मूक गिळून बसले, बोला ना भडा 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 बोलले नाही, खरं सांगितलं नाही लोकांना, आणि त्याचे चटके बसले आपल्याला. जेव्हा जेव्हा धर्माचार्य गप्प बसले ना, मंदिरं फोडले, गायी कापल्या, आया बहिणींच्या आबरू लुटल्या. त्याच्यामुळं धर्माचार्याला तोपेच्या तोंडावर नाही तोपेत घातलं तरी त्याने खरं बोलायचं सोडायचं नाही. हे माझं तत्व आहे. आणि त्या अमोलदादांचे मोठे बंधू कैलासवासी संदीप अण्णा धोंडीबा खताळ, म्हणजे अमोलदादाच्या गाडीचं एक चाक गेलं पाच वर्षापूर्वी. गाडीचं एक चाक गेलं साहेब, म्हणजे परिवार तो तसा उघड्यावर पडला. मोठे होते अण्णा, प्रचंड बुद्धिमान होते. म्हणजे जेव्हा सुविधा घराघरात पोहोचल्या नव्हत्या तेव्हा त्यांची भावना होती की प्रत्येक घरात कम्प्युटर कळालं पाहिजे पोरांना. आणि त्या काळामध्ये ते कम्प्युटर इन्स्टिट्यूट उघडायचं काम केलं. हेतू एकच होता की हे तंत्रज्ञान पुढच्या काळात गरजेचं असणार आहे आणि ते घराघरात पोहोचलं पाहिजे. मराठी भाषेवर प्रेम करत असताना इंग्रजी भाषा ही जगाची गरज आहे, म्हणून त्या काळात इंग्रजी शाळा परिसरामध्ये उघडण्याचं काम संदीप अण्णा खताळांनी केलं. शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे म्हणून शेतकऱ्यांचा माल डायरेक्ट ग्राहकापर्यंत कसा पोहोचवता येईल हे अत्यंत कठीण काम, त्याच्यात हात घालायचा प्रयत्न केला की शेतकऱ्याची परिस्थिती का सुधरत नाही, तर व्यापारी त्याची भरमसाठपणे लूट करतोय आणि फायदा व्यापाऱ्याचा होतोय, शेतकऱ्याचा होत नाही. म्हणून डायरेक्ट शेतकरी तर ग्राहक असा जर आपल्याला काही प्रयत्न करता आला तर त्या काळात संदीप अण्णांनी तोही प्रयत्न केला. या दोनही भावांपेक्षा, अर्थात राहुलदादा खताळांपेक्षा आणि अमोलदादा खताळांपेक्षा ते मोठे. आज घरात त्यांचा चिरंजीव सगळ्यात मोठा आहे, आमचा हर्षवर्धन भाऊ. आणि या परिवाराचा गाडा ओढत असताना समाजासाठी आपल्याला काय करता येईल या भावनेने राबत होते. कदाचित धाडसानं बोलतो, त्यांना सुद्धा कळालं होतं आयुष्य संपणारे, मिळालेल्या आयुष्यात आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. कमी वयात समाजासाठी काहीतरी करून ठेवलं.
नाही तर आपण म्हणतो पन्नाशी नंतर बघू गावाचं, पन्नाशी नंतर बघू शेतकऱ्यांचं, पन्नाशी नंतर बघू विद्यार्थ्यांचं. पण त्यांना ते सावध झाले होते ते सुद्धा की मिळालेल्या आयुष्यामध्ये करावी तातडी परमार्थाची. आणि तेच आम्ही गावागावात जाऊन सांगतोय, तुम्ही जे म्हणताय ना आपण नंतर करू, नंतर धर्माचं कार्य करून उद्या मिळाला मग आज सुरू कर, आत्ता सुरू कर धर्माचं कार्य आत्ता. एक तास उरला खटवांग राया, एका तासात धर्माचं कार्य केलेली माणसं आहे, एका तासात. आणि त्यामुळे तुम्ही उद्यावर ढकलू नका, आजच धर्मासाठी काय योगदान देता येईल त्याचा आपण विचार केला पाहिजे. कैलासवासी संदीप अण्णा धोंडीबा खताळ पाटील यांच्या या पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं अवघ्या दोन दिवसामध्ये अमोलदादांनी या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन केलं. कुणाला व्यक्तिगत निमंत्रण नाही देता आले, पण दादा तुमच्यावर प्रेम आहे. मी तर दादाला म्हटलं, दादा संध्याकाळचा कार्यक्रम करायचा असेल तर तिकडचा मागं पुढं करतो, नंतरचा फोन तुम्ही माझा घेतला नाही, मी केला होता. मी म्हणत होतो दादा जर तसं काय असेल तर आपण रात्रीचा तिकडचा मागं पुढं करू, पण ठीक आहे, आपल्याला समजलं. माही सगळ्यांना एकच विनंती आहे बाबांनो, हे व्यक्तिमत्व आहे ना, याच्याकडं ना काय म्हणतो आपण त्याला, लय मोठं आर्थिक बळ आहे, ज्याला आपण मनी पॉवर म्हणतो, आणि लय गुंड वगैरे पोचलेले म्हणजे ज्याला मसल पॉवर म्हणतो. या व्यक्तिमत्वाकडं ना मनी पॉवर आहे ना मसल पॉवर आहे, या व्यक्तिमत्वाकडं फक्त हिंदुत्वाची पॉवर आहे. आणि म्हणून हिंदू म्हणून हिंदू म्हणून आपण या व्यक्तिमत्वाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. मी तर आता जाहीर बोलतो, अमोलदादाचा अपमान म्हणजे हिंदुत्वाचा अपमान आहे. आणि त्यामुळं त्यांनी ज्या पद्धतीने काम सुरू केलंय ते असंच भविष्यात पुढं जात राहो. त्यांच्या संदीप अण्णांच्या मातोश्री सौभाग्यवती आळंदी पंढरपूरच्या वारकरी, ज्या माऊलीनं आपल्या तीनही मुलांना अत्यंत चांगलं शिक्षण देऊन धर्मसेवेसाठी प्रवृत्त केलं, अशा सौभाग्यवती मंगलताई खताळ व पिताश्री धोंडीबा दादा खताळ या दोनही व्यक्तिमत्वांच्या चरणी नतमस्तक होतो. त्यांच्या सुविद्य पत्नी श्रीमती सुवर्णाताई खताळ, त्यांनी सुद्धा फार त्यांना मोठ्या दुःखाला सामोरे जावं लागलं, पण आपल्या पोरांवर चांगले संस्कार करत आपण पुढची वाटचाल करतायत. आपल्या देखील मी चरणी नतमस्तक होतो. या माऊलीचं सुद्धा योगदान मोठं आहे. बाकी अमोलदादा असतील, राहुल दादा असतील, आमच्या बहीण नीलमताई असतील, ही सगळी मंडळी फार चांगल्या पद्धतीनं काम करताय. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. माग संगमनेरमधील घुलेवाडी गावामध्ये मी कीर्तनाला आलो होतो आणि त्या कीर्तनामध्ये काही व्यक्तिमत्वांनी चालू कीर्तनामध्ये माझ्यावर धावून येण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रसंग जेव्हा हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळांना कळाला, अमोलदादांना विचार नाही केला की संग्राम बापू भंडारे आळंदीला राहतो, घुलेवाडी म्हणजे घुलेवाडी गावामध्ये माझे मतदार राहतात, स्वार्थाचा विचार केला असताना कोण कुठला संग्राम बापू गेला उडत, माझे मतदार मला सांभाळले पाहिजे. पण अमोलदादांनी त्यावेळी कडवट भूमिका घेतली, धर्मावर वार म्हणजे अमोल खताळवर वार आणि धर्मप्रचारकाची बाजू घेतली. शेवटी बघा, राजकारणी माणसं राजकीय समीकरण साधतात, पण राजकारणाच्या पलीकडे जाऊन आता मला धर्माची साथ दिली पाहिजे म्हणून माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले अमोलदादा खताळ. आणि त्यावेळी जे माझ्या अंगावर धावून आले होते त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. घुलेवाडी ग्रामस्थांनी मला साथ दिली, अमोलदादा खताळांनी साथ दिली, धर्माच्या बाजूने उभे राहिले. पण आज मी आज आलोयच आपण सगळे एकत्र, तर त्या घुलेवाडी ग्रामस्थांना आणि हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळांना आज मी एक विनंती करणार आहे. त्या दिवशी घुलेवाडी गावामध्ये काय त्यांना वाटलं, काय त्यांचा हेतू होता, हे सगळ्या त्याच्यावर खूप साऱ्या चर्चा झाल्या, ते माझ्यावर धावून आले वगैरे वगैरे, मग पुढचा सगळा प्रकार घडला. पण मी आज या मुद्द्यावर आलोय की हिंदूंमध्ये जर फूट पडली तर त्याचा फायदा आजपर्यंत नेहमी शत्रूला झालेला आहे. हिंदू जेव्हा आपापसात भांडला तेव्हा फायदा शत्रूला झाला आणि गुदगुल्या शत्रूला झाल्या. आणि आज आपण प्रबोधन करताना सांगतोय की हिंदू बांधव पुढे जावा असं वाटत असेल तर त्याने कोर्टाची पायरी चढू नका, त्याने पोलीस स्टेशनची पायरी चढू नका, हिंदूंच्या समस्या हिंदूंमध्ये मिटवा, हिंदूंचे भांडणं घरात मिटवा. हे जर आपण लोकांना सांगतोय का आता आमचा हिंदू बांधव पुढे गेला पाहिजे, झाला असेल त्या दिवशी आले माझ्या अंगावर चालून, झालं काय पुढचं सगळं, त्यांच्यावर आज गुन्हे दाखल आहे, त्यांना कोर्टाच्या तारखा सुरू आहे, भले भले कलम त्यांच्या अंगावर पडले. आज हिंदू म्हणून घुलेवाडी ग्रामस्थांना आणि हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळांना विनंती करतो, ते पुढचे काय आपले वैरी नाही, ते पण हिंदू कुळात जन्माला आलेले आपले नाते गोत्यातले नातेवाईके, ते गुन्हे माग घ्या, घ्या माग ते जाऊ द्या संदेश की आमचं भांडण हिंदू सोबत कधी नव्हतं आणि पुढं नसणार आहे, आम्ही हिंदूंना सोबत घेऊन चालणार आहे. हा वैरी असता, शत्रू असता, हिंदू धर्म विरोधीच असता, मंदिरच तोडणारे असते, गाई कापणारे असते, तर मग भिडलो असतो. पण त्यांनी गाई तर नाही ना कापल्या.
त्यामुळं अमोलदादांना माझी विनंती आहे, घुलेवाडी ग्रामस्थांना विनंती आहे, बाबांनो शेवटी धर्म टिकवायचा असेल तर धर्मात एकजूट पाहिजे. कोणते असतील मला नावं माहित नाही, पी एन मामाच म्हणतो मी आजही, मला नावं नाही माहिती, पी ए मामा, पी ए मामा. माझी विनंती आहे अमोल दादा, तुमच्या पाया पडतो, काय अहंकार असेल सगळा बाजूला फेकून द्यायचा. आणि आज तुम्ही हिंदू धर्मासाठी इतका त्याग केलाय आतापर्यंत, घुलेवाडीतल्या सगळ्या अरे धर्मासाठी एकत्र आलोय. उद्या असा संदेश जाऊ द्या की कीर्तन माणसाचं भलंच करतं, माणसाचा तोटा करीत नाही. आपल्याकडं म्हणतं जात म्हटलं जातं भलती या भावे शरण जाता भेटी आणि पाडी तसे तुटी जन्मव्याधी. आपला इतिहास आहे की साधूकडं वाईट हेतूने जरी गेलं तरी साधू भलंच करतो. हा संदेश आहे ना आपल्याकडं की ते वेगळ्या भावनेने कदाचित आले असतील, पण आपण त्यांच्याकडे हिंदुत्वाच्या भावनेनेच बघितलं पाहिजे. तुम्ही घुलेवाडी ग्रामस्थ आणि अमोलदादा खताळ दोघं निर्णय घ्या, पण माझं मत आहे हिंदूंमधली फूट म्हणजे धर्मातली फूट आहे आणि फायदा शत्रूला आहे. जाऊ द्या, एक चांगला संदेश समाजामध्ये जाऊ द्या. आणि ते गुन्हे मागं घ्या. का कोर्टात जायचं, का चक्रा व्हायच्या वर्षानुवर्ष, ते का उंबरे झिजवायचे, वकिलांचे का फायदे करायचे, त्यांचा पैसा काय ना आपला पैसा का, हे सगळं बंद करून टाकायचं. आणि जात पात की करो विदाई, हिंदू हिंदू भाई भाई.
क्या बात है.
या जातीपाती सगळं सोडून द्यायचं हिंदू धर्मातल्या. आणि जो हिंदू कुळात जन्माला आला तो मग मराठा असू द्या, वंजारी असू द्या, सुतार असू द्या, माळी असू द्या, तेली असू द्या, मातंग असू द्या, भिल्ला असू द्या, महार असू द्या, हिंदू म्हणून सगळ्यांनी संघटित राहायचं. जो हिंदू हित का काम करेगा वही देश पे राज करेगा. जो हिंदूंना सोबत घेऊन चालेल, हिंदूंच्या हिताचा विचार करेल, त्याला सोबत घेऊन चालायचं आपल्याला. जे हिंदूंची खोड मोडायला बसले तो दिल्लीतला बॉम्बस्फोट आपल्याला खूप काही शिकवून जातोय. सावध राहा, यांची वळवळ थांबलेली नाही. परिसरात जिथं जिथं तुम्हाला काही संशयास्पद वाटेल ना, लगेच पोलिसांना फोन करा आणि कळवा इथं मला काहीतरी संशयास्पद वाटतंय. आज लाखो लोकांचं जीव घेण्याचं प्लॅनिंग ती लोक करताय. ते केमिकल मॅटर जर कळाला नसता तर खाद्यपदार्थांमधनं वेगवेगळ्या मार्गातनं विष पेरून माणसं मारायची होती. इतके षडयंत्र आखली गेली. काही शेकडो ते टाइम बॉम्ब पकडले गेले, पण त्याच्यातून अपघातानं तो एक स्फोट झाला दिल्लीत, तरी तेरा माणसं मेली. अनेक माणसं हे झाली, ऍडमिट झाली दवाखान्यात जाऊन, हातपाय मोडले लोकांचे. त्यामुळं आपलं काय, आपल्या घरातलं कोण गेलं असं नाही रे बाबा, हिंदू मेले त्यात. त्यामुळं आजूबाजूच्या सगळ्या हालचालींवर लक्ष ठेवा, प्रत्येकाची नजर कशी आहे यावर तुमचं लक्ष ठेवा आणि पोलिसांना त्वरित कळवत चला, तर हिंदू सुरक्षित राहणार आहे. खाद्यपदार्थ घेताना सावधपणे घ्या, ज्याच्या कपाळाला नाही टिळा त्याच्याशी संबंध टाळा. अरे अमोल दादा म्हणाल काय निवडणुकीचं तोंडावर कार्यक्रम, आता दादा जाऊ द्या, हिंदू तुमच्या सोबत आहे.
मी यांना काय म्हणतो माहितीये का सगळ्यांना, तुम्ही कोणाची जाऊच नका लाल करायला, हा हिंदूच तुमच्या साथ देणार आहे. काय आलं सगळ्यांचे गोडवे गायचे? अजून तर आपण बहुसंख्य आहे ना. आणि हे माझं आहे बाबा, त्यांचं काही म्हणणं नाही. शेवटी व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मी बोलतो, त्यांना कोणी काही त्यात गृहीत धरू नये. हे माझी मत आहे, माझे विचार आहे. त्यामुळं माझ्या प्रत्येक वाक्याला अमोलदादाचं समर्थन आहे असं मी काही म्हणत नाही. पण आता मी आहेच येडा, तर थोडा येड्यावाने वागू द्या. महाराष्ट्रात सध्या दोन येडे, एक तुमच्या भागात आहे आणि एक हा धर्म वेडा आळंदीत राहतो, आहे मूळ नाशिकचा. पण चला, दोन्ही येड्यांवर तुम्ही प्रेम करताय संगमनेरकर.
क्या बात है.
आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळांना खूप खूप शुभेच्छा. कैलासवासी आदर्श व्यक्तिमत्व सं संदीप अण्णा खताळ यांच्या प्रति श्रद्धांजली समर्पित करतो. आपल्या सर्वांनी अत्यंत शांत चित्तानं माझं कीर्तन सेवा श्रवण केली त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. असंच प्रेम उत्तर काळात वाढू द्या. चुकला तरी आपला आहे म्हणून सोबत घेऊन चला, आपलेच दात आपलेच वट म्हणत पुढं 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 चालून आपला भगवा ध्वज कसा अबाधित ठेवता येईल यासाठी आपण सगळे काम करू. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हर्षवन हर्षवर्धन दादाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. या निमित्तानं सावध झालो सावध झालो हरिचालो जागरणा विठ्ठल जय जय विठ्ठल.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.